नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 9 फेब्रुवारी रोजी गेट नंबर 1 पलावा सिटी इथे हळदीकुंकू समारंभ खेळ खेळूया पैठणीचे होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आयोजक उपतालुका प्रमुख कल्याण ग्रामीण गजानन पाटील आणि विभाग प्रमुख सतपरसाल सिंग यांनी कासारियो पलावा येथील खास महिलांसाठी खेळ खेळूया पैठणीचा गप्पागोष्टी, गाणी, डान्स यांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक आकर्षक पारितोषिक लक्की ड्रॉच्या माध्यमातून महिलांना देण्यात आल्या. महिला म्हटल्या की दिवसभर घर, चूल आणि मूल यातच गुंतल्या असतात. एक दिवस त्यांना करमणूक म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन गजानन पाटील आणि सतपाल सिंग यांनी आयोजित केले होते. यावेळी 60 ते 70 वर्षापासून महिलांनी स्टेजवर डान्स केले. यावेळी ब्रह्मकुमारी यांनाही बोलून त्यांचा सन्मान करण्यात आला. ब्रह्मकुमारी यांनी यावेळी सतरपाल सिंग, गजानन पाटील यांचे आभार व्यक्त केले. त्या म्हणाल्या की इथे बोलून जो मान दिला, सन्मान दिला, त्याबद्दल त्यांचे आभार मानले. गजानन पाटील आणि सतपाल सिंग हे नेहमीच आपल्या प्रभागात अनेक सामाजिक कार्य करीत असतात. कोणत्याही समस्या असो, नागरिकांच्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असतात. यावेळी प्रत्येक महिला यांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. होम मिनिस्टर पैठणीच्या खेळाला प्रभागातील महिला वर्गाने मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. अनेक महिलांनी नृत्य, डान्समध्ये भाग घेतला होता. हळदीकुंकू समारंभ म्हणजे सुवासिनीचा कुमकुम टिळक करण्याचा कार्यक्रम. यात महिलांनी एकत्र येऊन एकमेकींना कुमकुम, हळद, टिळक लावून त्यांच्यासोबत आनंद व्यक्त केला. यावेळी उपतालुका प्रमुख कल्याण ग्रामीणचे गजानन दादा पाटील, विभाग प्रमुख सतरपाल सिंग, माजी नगरसेविका पूजा पाटील, सुलेखा कोयंडे, निशा नायडू, रिद्धी कांबळे, स्वर्ण पाटील, दिशा शर्मा, तृप्ती शर्मा सर्व महिला यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी अनेक मान्यवरांची उपस्थिती दर्शवली होती. यावेळी हजारोच्या संख्येने महिलांनी या हळदीकुंकू समारंभाचा खेळ पैठणीचा लाभ घेतला. यावेळी खेळ खेळूया पैठणीचे निवेदक विवेक पोरजी यांनी केले होते. आलेल्या सर्व महिलांना नाश्त्याची सोय करण्यात आली होती. Discovery TV News, Dombivli, Palava.
आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब
अरे, एकच सर्कल बनवा, यांचा हात पकडा.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच आपल्या कल्याणचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे नेहमीच काही ना काही उपक्रम राबवत असतो. त्याचप्रमाणे आज या ज्या आपल्या महिला आहेत त्या रोजच आपल्या कामामध्ये व्यस्त असतात.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 जण जा.
गृहगृहस्थीमध्ये व्यस्त असतात. त्यांच्यासाठी एक काहीतरी थोडा विरंगुळा म्हणून त्यांना त्यांचं काहीतरी एक
प्रत्येकाने एक एक ग्रुप बघा, आउट झाले पाहिजे. ते प्लीज तुमचा एक ग्रुप जा. प्रत्येक ग्रुप चेक करा. जे एक्स्ट्रा असतील त्यांना आउट द्या पटकन.
कला दाखवण्यासाठी आपण हा त्यांना आज प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे.
एक्स्ट्रा असतील तर ग्रुप आउट डायरेक्ट. प्रत्येक ग्रुप चेक करा.
त्यांनी देखील म्हणजे खूप हौशेने एकदम ग्रेसफुली या कार्यक्रमात सपोर्ट केला आहे.
ताई, एकमेकीचा हात पकडा पटकन. हात पकडा, एकमेकीचा हात पकडा. त्यांचा पण पकडा. हो, यांचा पण हात पकडा पटकन.
सगळ्यांनी विविध प्रकारचे डान्स, गायन वगैरे खूप छान प्रकारे केले आहे.
हो, अरे इनका हात पकडो, हात पकडो ना. अरे इसे इधर इधर भी.
पहिले तर सगळ्या लेडीजला हळदी कुंकाच्या शुभेच्छा.
आप सब लोग बाहर.
माननीय श्रीकांत शिंदे आणि आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वाढदिवसाची शुभेच्छा.
स्टैचू के बाद हिल रहे थे, बोल रहे थे बाद. सगळ्यांना आउट करे ना बाहेर. स्टॅच्यू के बाद हिल रहे थे आप बाद. ताई, प्लीज बसून घ्या सगळ्यांनी.
आणि इथे पलावामध्ये पहिल्यांदाच झालेला आहे. हजारो संख्यामध्ये लेडीज आलेल्या आहेत हळदी कुंकवाचं एन्जॉय करायला.
जागेवरती नाचायचे हा. रिलॅक्स राहा, रिलॅक्स व्हा.
खूप खेळतायत, एन्जॉय करतायत. आणि आता तर आपलं खेळ पैठणीचं पण चालू आहे. त्या खूप म्हणजे खूप खुश आहेत.
तुमचा टीम बाद आहे.
घरचं सोडून बाहेर थोडंसं आलेलं आहे, स्वतःसाठी आपला टाइम दिलेला आहे.
बाळा, यांना बाहेर काढ. तो ग्रुप आणि हा ग्रुप यांना बाहेर.
तर त्या लेडीज इतक्या खुश आहेत.
तो ग्रुप आणि हा ग्रुप यांना पण बाहेर सांग. हा, सब लोग बाहेर.
आणि सतरपालजी आणि गजानन दादा यांचा खूप खूप धन्यवाद.
आप लोग 11 थे, लेकिन 11 के बाद आप लोग हिल रहे थे.
कसं वाटलं तुम्हाला आजचा हा कार्यक्रम आणि तुम्ही इथे आलेला आहात तर?
अतिशय सुंदर आणि सुरेख कार्यक्रम झालेला आहे. सत्यपाल दादा आणि गजानन दादांनी खूप सुंदर महिलांचा हळदी कुंकुम समारंभ ठेवलं. खूप महिला इथे आलेल्या आहेत आणि खूप एन्जॉय करता आहेत. आपले घरचे टेन्शन विसरून इथे एन्जॉय करता आहेत आणि खूप आनंद घेत आहेत.
ते नेहमीच आपल्या प्रभागात काही ना काहीतरी करत असतात, तर काय सांगणार त्यांच्याबद्दल?
हां, ते एक उत्साही आणि सतरपाल दादा एक उत्साही व्यक्तिमत्व आहे. ते सगळ्यांना घेऊन पुढे चालतात आणि सगळ्यांवर बरोबर आपलं दृष्टिकोन ठेवतात.
ताई, काय सांगणार तुम्ही आज इथे आलेला आहात तर?
आज खूप छान आणि उत्साहाचा असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे माननीय श्री गजानन दादा आणि श्री सत्रपाल सिंग यांनी. मला असं वाटतं की लोणावळ्यामध्ये बरेचसे हळदीकुंकवाचे कार्यक्रम होत आलेले आहेत. आम्ही बरेचसे कार्यक्रम अटेंड करतो, पण पलावामध्ये हा सर्वात मोठा आणि अतिशय महत्त्वाचा आणि सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी या दोघांच्या माध्यमातून आयोजित झालेला आहे आणि अतिशय मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या आहेत. तर मी त्यांना या ठिकाणी धन्यवाद देईन आणि आपले माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी सर्व महिलांकडून त्यांना शुभेच्छा देते.
दीदी, क्या कहेंगे आप? आज यहाँ पे आए प्रोग्राम में तो कैसा लगा आपको ये प्रोग्राम, क्या बताएंगे आज?
ये जो सतरपाल सिंह और गजानन पाटिल ने जो आयोजित किया और उनकी सारी टीम ने जो भी आज का हल्दी कुमकुम का प्रोग्राम ऑर्गेनाइज किया है, वो बहुत बड़ा एक मेगा इवेंट हमको देखने को मिला, जो बहुत धूमधाम से मना रहे हैं और जो भी आते हैं सभी बहुत प्रेम भाव से आकर के बहुत अच्छे से एंजॉय कर रहे हैं इस प्रोग्राम को. और ख़ास हम इस ऐसे कलरफुल प्रोग्राम में हम ब्रह्मा कुमारियों को भी जो इन्होंने एक मौका दिया, जो हल्दी कुमकुम का एक्चुअल रहस्य क्या है, आध्यात्मिक रहस्य क्या है, इसको क्यों मनाते हैं, क्यों इस इवेंट में इतने उमंग उत्साह है, इतनी सारी वैल्यूज़ को ये सिखा के जाती है, ये सारा हमको बताने का भी एक मौका मिला और हमारा भी बहुत अच्छी तरह से सत्कार किया, welcome KIA. हम भी बहुत संतुष्ट हैं, बहुत हैप्पी हैं और जो लोग यहाँ आए हैं वो भी बहुत बहुत खुश होकर के जाते हैं, जाएंगे.
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.